नमस्कार मित्रांनो, माझ्या Gajar Dnyanacha या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जळगाव जिल्ह्याविषयी माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ सुरू होण्याआधी सर्वांना एक नम्र विनंती, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आणखी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जळगाव हा महाराष्ट्राच्या अतिउत्तरेला असलेला जिल्हा आहे. जळगाव जिल्हा आपली सीमा मध्य प्रदेश राज्यासोबत शेअर करतो. जळगाव जिल्ह्यात एकूण पंधरा तालुके आहेत. चाळीसगाव, भडगाव, पाचोरा, जामनेर, बोदवड, मुक्ताईनगर, भुसावळ, रावेर, यावल, चोपडा, अमळनेर, धरणगाव, पारोळा, एरंडोल, जळगाव हे पंधरा तालुके जळगाव जिल्ह्यामध्ये आहे. जळगाव जिल्हा मुख्यालय हे जिल्ह्याच्या मध्यवर्ती ठिकाणी असल्याकारणाने बऱ्याचशे तालुके हे जिल्हा मुख्यालयाला लागून आहेत. भुसावळ, जामनेर, यावल, चोपडा, धरणगाव, एरंडोल, पाचोरा हे तालुके जिल्हा मुख्यालयाला लागून आहेत. जळगावमधील तालुक्यांच्या क्षेत्रफळांचा विस्तारसुद्धा फार जास्त नाही, त्यामुळे तालुक्यापासून येणे जाणे शक्य होऊ शकते. चाळीसगाव, मुक्ताईनगर, रावेर, अमळनेर, पारोळा हे तालुके मुख्यालयापासून थोडे लांब आहेत, मात्र या तालुक्यांमध्ये जाण्यायेण्याची व राहण्याची चांगली सोय होऊ शकते. जळगाव जिल्हा मुख्यालयापासून प्रत्येक जि तालुका मुख्यालय किंवा तालुक्याचं ठिकाण हे जिल्हा मुख्यालयापासून साधारणतः तीस ते साठ किलोमीटरच्या अंतरावर वसलेले आहे. जळगाव ते भुसावळ तीस किलोमीटर अंतर आहे. जळगाव ते धरणगाव पस्तीस किलोमीटर अंतर आहे, तर जळगाव ते एरंडोल एकतीस किलोमीटर अंतर आहे. जळगाव ते पाचोरा एक्कावन्न किलोमीटर अंतर आहे. जळगाव ते चोपडा हे सत्तेचाळीस किलोमीटर अंतर आहे. जळगाव ते यावल एक्केचाळीस किलोमीटर अंतर आहे. जळगाव ते रावेर सहासष्ट किलोमीटर अंतर आहे, तर जळगाव ते अमळनेर हे सत्तावन्न किलोमीटर अंतर आहे. जळगाव ते भडगाव साधारणतः पासष्ट किलोमीटरचे अंतर आहे, तर जळगाव ते जामनेर हे सदतीस किलोमीटर अंतर आहे. जळगाववरून मुक्ताईनगर एकोणसाठ किलोमीटर अंतरावर आहे, तर जळगाववरून बोदवड हे त्रेपन्न किलोमीटर अंतरावर आहे. जळगाववरून पारोळा हे चौपन्न किलोमीटर अंतरावर आहे. तसेच जळगाव ते चाळीसगाव हे सर्वात जास्त लांब असणारे अंतर एकशे तीन किलोमीटर आहे. म्हणजेच जळगाव जिल्ह्यामध्ये चाळीसगाव हा तालुका जळगावपासून किंवा जिल्हा मुख्यालयापासून सर्वात लांब आहे. शाळेवर एकदा जॉईन झाल्यानंतर आपणाला जिल्हा मुख्यालयाला किंवा जिल्हा परिषदेला जाण्याचं काम खूपच कमी वेळा पडतं. त्यामुळे शाळा निवडत असताना आपल्या सोयीचा तालुका घेऊन त्यामधील शाळा निवडावी, जिल्हा मुख्यालयाचा जास्त विचार करू नये. मात्र तुम्हाला जर जिल्हा मुख्यालयाच्या ठिकाणीच राहायचं असेल तर तुम्ही जळगाव तालुक्यातील शाळा किंवा जळगाव तालुक्याच्या आजूबाजूला जे तालुके आहेत त्या तालुक्यांमधील शाळा निवडू शकता.
जळगाव जिल्ह्यामध्ये रेल्वेचे चांगले नेटवर्क आहे. रावेर, भुसावळ, जळगाव, पाचोरा, चाळीसगाव, धरणगाव, अमळनेर, जामनेर, बोदवड हे सर्व तालुके ट्रेनने जोडले गेले आहेत. एवढे रेल्वेचे नेटवर्क कुठल्याच जिल्ह्यात पाहायला मिळत नाही. या जिल्ह्यामध्ये रेल्वेचे नेटवर्क चांगले आहे. जवळपास अर्धे जास्त तालुके हे रेल्वेच्या रूटने जोडले गेले आहेत. त्याचबरोबर प्रत्येक तालुका हा दुसऱ्या तालुक्यापासून जवळच्याच अंतरावर आहे. फार जास्त मोठा तालुका किंवा खूप जास्त आडवा तिडवा पसरलेला तालुका येथे नाही. त्यामुळे येथे प्रत्येक तालुक्यापासूनचं जे अंतर आहे ते पाहता आपण एका तालुक्यातून दुसऱ्या तालुक्यात सहज येणं जाणं करू शकतो. मात्र यावल, चोपडा, रावेर हे तीन तालुके सातपुडा पर्वतरांगांमुळे थोडे दुर्गम आहेत. जळगाव जिल्ह्यातील बरेचसे तालुके आपली सीमा इतर जिल्ह्यांशी शेअर करतात. या जिल्ह्यातील जर अभियोग्यताधारक असतील तर त्यांनी प्राधान्याने आपल्या जिल्ह्याच्या जवळ असणाऱ्या तालुक्यांचा विचार करावा. छत्रपती संभाजीनगर किंवा मराठवाडा विभागातील अभियोग्यताधारक चाळीसगाव, पाचोरा, जामनेर, भडगाव, एरंडोल किंवा पारोळा, जळगाव या तालुक्यांचा पर्याय निवडू शकतात. तर विदर्भातील अभियोग्यताधारकांना बोदवड, भुसावळ, जामनेर, मुक्ताईनगर, रावेर, जळगाव, अगदीच नाही मिळालं तर पाचोरा हे तालुके किंवा धरणगाव या तालुक्यांचा पर्याय घेऊ शकतात. धुळे, नंदुरबार येथील अभियोग्यताधारक अमळनेर, धरणगाव, पारोळा, जळगाव, चोपडा हे तालुके निवडू शकतात. नाशिक, ठाणे, मुंबई किंवा कोकण विभागातील जे अभियोग्यताधारक असतील त्यांनी चाळीसगाव, पाचोरा, भडगाव, पारोळा, जळगाव हे ट्रेनच्या सोयीने युक्त तालुके घेऊ शकतात. जळगाव जिल्ह्यात जळगाव, पाचोरा, चाळीसगाव, भुसावळ, रावेर, बोदवड, अमळनेर, धरणगाव हे तालुके ट्रेन रूटने कनेक्ट असल्यामुळे तुम्ही या तालुक्यांचा प्राधान्याने विचार करू शकता. आत्ता आपण आपल्या मनात कितीही तयारी करून ठेवली की मला हा तालुका घ्यायचा आहे, तो तालुका घ्यायचा आहे, मात्र समुपदेशनावेळी आपल्याला हवा असेल तोच तालुका किंवा आपणाला हवी असेल तीच शाळा मिळेलच असे नाही. त्यामुळे आपला नंबर येईल तेव्हा ज्या तालुक्यात रिक्त पदे आहेत तेथील शाळा आपल्याला दाखवून निवडायला सांगितली जाते. तेव्हा आपण रिक्त पदे असणाऱ्या शाळांना आपल्या पसंतीक्रमाने निवडून ठेवावे व आपला नंबर येईल तेव्हा त्यापैकी एक शाळा निवडावी, म्हणजे आपला जास्त गोंधळ होणार नाही. माहिती आवडली असेल आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आणखी अशाच माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.